या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एम जी मोटर शोरूम. संपर्क eight zero three eight zero eight two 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 three. M G Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सात प्रभागांसाठी अवघ्या तीन महिन्यांपूर्वी प्रारंभ झालेल्या सुमित एल्कोप्लास्ट या खासगी संस्थेच्या स्वच्छता उपक्रमाचे सकारात्मक दृश्य परिणाम दिसू लागले आहेत. केडीएमसी प्रशासनाकडून या सातपैकी D J, F G, H आणि आय या सहा प्रभागांची हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित एका प्रभागाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर या सहाही प्रभागात क्षेत्रात राबवण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत तब्बल दोन हजार तीनशे त्रेसष्ट टनाहून अधिक कचरा संकलन करण्यात आले आहे. चेन्नई शहरातील स्वच्छता पॅटर्नच्या धर्तीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दहापैकी सात प्रभागातील कचरा संकलन आणि वाहतुकीचे काम सुमित एल्कोप्लास्ट या खासगी संस्थेला देण्यात आले आहे. केडीएमसीच्या ई प्रभाग क्षेत्र वगळता उर्वरित सहा प्रभाग क्षेत्रांमध्ये हे स्वच्छतेचे काम सुरू करण्यात आले आहे. आजच्या तारखेपर्यंत D J, F G, H आणि आय प्रभागात पूर्ण क्षमतेने कचरा संकलन आणि वाहतुकीचे काम सुरू करण्यात आले, तर उर्वरित एका प्रभागाची हस्तांतरण प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून लवकरच ती पूर्ण होईल असा विश्वास केडीएमसी घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहा वॉर्डमध्ये सुमित एल्कोप्लास्ट संस्थेमार्फत राबवण्यात आलेल्या I T A C म्हणजेच इनिशियल टोटल एरिया क्लिनिंग मोहिमेत तब्बल दोन हजार तीनशे टनाहून अधिक कचरा उचलण्यात आला. आता यापुढे या सहाही प्रभागामध्ये नियमितपणे दिवसातून तीन वेळा कचरा उचलण्यात येत आहे. तर या प्रभागातील काही ठिकाणी पूर्ण स्वच्छता करूनही लोकांकडून सतत कचरा टाकण्यात येत असल्याने अशा ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात कॉम्पॅक्टर कंटेनर ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून मोकळ्या जागेमध्ये पडणारा कचरा त्या कॉम्पॅक्टर कंटेनरमध्ये जाईल. या स्वच्छता उपक्रमाला नागरिकांकडूनही मोठा प्रतिसाद मिळत असून या प्रभागाचीही आता स्वच्छतेच्या दिशेने वाटचाल सुरू आहे.
मी अनिल दवे, मी रहिवासी Ashapura cooperative housing society, near Umeshnagar post office. आम्ही अ, अ, गोयल साहेबांना कॉल केला होता आणि त्यांना सांगितलं होतं आमची परिस्थिती एरियाची आणि गोयल साहेबांनी इमिजिएटली त्याच्यावर ॲक्शन घेऊन नाईंटी फाय पर्सेंट त्याचा रिझर्वेशन आणून दिलं आहे आणि पुढचं पण ते नक्कीच करून देणार तेवढी आम्हाला आशा आहे. आता रात्रीचे अडीच वाजले, मी जे सी बी बघितलं आणि मी बाहेर आलो आणि इकडे कमीत कमी दहा पंधरा लोक हजीर आहे आणि ते लोक एकदम मस्त कामं करून घेत आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.